श्री जयशंकर प्रतिष्ठान यांच्या वतीनं श्री संत गजानन महाराज पालखीचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
सालाबादाप्रमाणे आषाढीवारीनिमित्त शेगाव येथील श्री गजानन महाराज संस्थानची पालखी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली आहे. सोमवारी सात रस्ता इथं उपलब्ध मंगल कार्यालय इथं जय भवानी नवरात्र युवक मंडळ आणि श्री जयशंकर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं श्री संत गजानन महाराज पालखीचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांकरता महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. याचा शुभारंभ शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, शिवाजी वाघबडे, मोची समाजाचे युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी त्यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचा दोन दिवस सोलापूर शहरात मुक्काम असतो. पालखीचं सोलापूरकरांनी जंगी स्वागत ठिकठिकाणी केलं. श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्यामुळे शहरात आनंदी वातावरण निर्माण झालंय अशी भावना शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी व्यक्त केलं.
शंकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक भाविकाला महाप्रसाद देण्याचं काम सुरू आहे. नाभिक समाजाकडनं त्या वारकऱ्यांच्या दाढी कटिंग करण्याचं काम सुरू आहे. आमच्या परीट समाजाकडून त्यांच्या कपड्याची इस्त्री करण्याचं काम सुरू आहे. चर्मकार समाजांनी त्यांचे जे काही पा चप्पल्स असतील, बूट्स असतील, त्यांना रिपेरी करून देण्याचं काम आहे. म्हणजे प्रत्येक समाजातला बांधव या वारीत येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची सेवा करण्याकरता त्याला ज्या ज्या परीनं शक्य असेल अशा पद्धतीनं सेवा करत आहेत. पत्रकार बांधव असतील, त्यांनी त्यांच्या चॅनेलच्या माध्यमातून सुद्धा ही वारी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं पंढरपूरच्या वारीला जे पांडुरंगाच्या दर्शनासाठी जे शेगाव गजानन महाराजांची पालखी निघाली आहे, त्याच्यातून एक सग एक चांगला संदेश असा जातो की सगळेजण कशा भक्तिमयच्या वातावरणामध्ये आपल्या विठुरायाचा गजर करत करत ह्या सगळ्या वारीची पावलं चालत आहेत असं दिसतंय. खऱ्या अर्थानं सोलापूरकरांना खास करून ह्या वारीबद्दल खूप आकर्षण असतं आणि आदर आहे. ही गजानन महाराजांची पालखी जेव्हा सोलापुरात येते ते दोन दिवस सोलापूरकर अतिशय आनंदाने आणि भक्तिभावाच्या वातावरणामध्ये त्या वारीची सेवा करण्याचं काम संपूर्ण सोलापूर करत असताना आपल्याला आनंद मिळतो.
आणि या ठिकाणी आपण बघत आहोत की जयशंकर प्रतिष्ठान, ज्याचे संस्थापक आमचे मित्र रुपेश जक्कल मालक आहेत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मागच्या आठ ते दहा वर्षापासून हजारो भाविकांना प्रसादाची सेवा उपलब्ध करून दिली जाते. त्यासोबतच बारा बलुतेदार जे वेगवेगळे व्यवसाय करतात, त्यामध्ये आमचे नाभिक समाजाचे बांधव आहेत, परीट समाजाचे बांधव आहेत, परत आमचे चर्मकार समाजाचे बांधव आहेत, जे त्यांचे त्यांचे पारंपरिक व्यवसाय आहेत त्या व्यवसायाच्या माध्यमातून वारकऱ्यांना सेवा देत आहेत. ज्यांना आषाढी वारीमध्ये चालत पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही ते सगळेजण अशा पद्धतीची सेवा देऊन <clears throat> पांडुरंगाचे दर्शन घेण्याचं पुण्य प्राप्त करत आहेत. आणि खऱ्या अर्थानं सोलापूर शहरासाठी ही भूषणावह बाब आहे की सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन एक सामाजिक समतेचा संदेश देतात. संभाजी आरमारच्या वतीनं या सगळ्या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो.
वारकऱ्यांसाठी अब्दुलपूरकर मंगल कार्यालयात निवास आणि महाप्रसादाची सोय करण्यात आली असून पालखीचं दर्शन घेणाऱ्या भाविकांना जक्कलमाळा दत्त मंदिरासमोर शंकर महाराज प्रतिष्ठानकडून पंचवीस हजार भाविकांसाठी खिचडी भात महाप्रसाद वाटप करण्यात आला, अशी माहिती जयशंकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष रुपेश जक्कल यांनी दिली.
गजानन महाराजची पालखी उपलम मंगल कार्यालय इथं आगमन झालेलं आहे. आज जयशंकर प्रतिष्ठान आणि जय भवानी युवक मंडळ यांच्यातर्फे आज आम्ही पाच हजार किलोचं मसाला राईस हे प्रसाद ठेवत आहे काय आणि गेले सात वर्ष आम्ही हा उपक्रम राबवत आहे. आणि प्रत्येक आमचे मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना प्रत्येकांना टी शर्ट काय आणि सगळ्यांना टोप्या असं आम्ही मोठं कार्य आता सातवं वर्ष आमचं चालू आहे. सगळ्या मिळून आम्ही काम करतो आहे.
याप्रसंगी जयशंकर प्रतिष्ठान आणि जय भवानी तरुण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.